स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडत्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आपण उतारे घेत आहोत. आजचा उतारा आहे उतारा क्रमांक 67 आणि उतारा क्रमांक 68 हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपल्याला अभ्यासावयाचे आहेत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 67 आपण वाचन करण्याच्या अगोदर त्या उतार्याखालील 5 प्रश्नांचं आपण वाचन करू. उतार्याखालील 5 प्रश्नांचं वाचन करू आणि मग आपण त्या उतार्यामध्ये मग नंतर उतार्याचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी या 5 प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला वाचन करतेवेळी लक्षात येतील. पहा, पहिला प्रश्न काय आहे? चाकाच्या शोधानंतर. पर्याय ए, माणसाचे ओझी वाहण्याचे काम थांबले. बी, ओझी वाहण्यासाठी माणसांना खूप कमी कष्ट पडू लागले. सी, माणूस पूर्वीपेक्षा अधिक जलद पळू लागला. डी, ओझी वाहण्यासाठी जनावरांचा उपयोग करण्याचे माणसाने थांबवले. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 काय आहे? मानवाने चाकाचा विचार पुढील गोष्टीवरून केला होता. पर्याय ए आहे लाकडाचा सपाट तुकडा ओढून, बी प्राण्यांना ओझी ओढताना पाहून, सी चाकाशिवाय गाडी ढकलून, डी गोल वस्तू घरंगळत नेऊन. प्रश्न क्रमांक 3, आपल्या जीवनातून चाक नाहीसे झाले तर, आपल्या जीवनातून चाक नाहीसे झाले तर काय होईल असा त्याचा अर्थ आहे. पुढं त्याचं अर्धवट वाक्य आहे, माणसाची हालचाल थांबेल, बी आपणास काम उरणार नाही, सी सध्याची संस्कृती नष्ट होईल, डी आयुष्य खूप धोकादायक होईल. आयुष्य खूप धोकादायक होईल.
प्रश्न क्रमांक 4, कशामुळे दळणवळणाची पद्धत बदलली? ए संशोधनामुळे, बी गोल लाकडी ओंडक्यामुळे, सी सायकलमुळे, डी चाकाच्या शोधामुळे. प्रश्न क्रमांक 5, चुकीची जोडी ओळखा. ओझे ओझी, ओडका ओंडके, चाक चाक, शोध शोध. या ठिकाणी काय दिलेलं आहे पहा, व्याकरणाचा भाग आहे, हे मागील परीक्षेमध्ये आलेला उतारा आहे. तर या ठिकाणी अनेक वचनी शब्द दिलेले आहेत, त्याच्यातली आपल्याला चुकीची जोडी शोधायची. तर चला पाहू, आपण उतार्याचं वाचन करू आणि मग आपल्याला या 5 प्रश्नांचं उत्तर या उतार्यामध्ये मिळेल. पहा, दीर्घकाळानंतर माणसाने असा एक शोध लावला की त्यामुळे जगातील दळणवळणाची पद्धतच बदलून गेली. तो शोध म्हणजे चाकाचा शोध होय. तो शोध कशाचा? चाकाचा शोध होय. जे चाक तुम्ही बैलगाडीसाठी, सायकल, बस आणि आगगाडीला पाहता तेच ते चाक होय. आज ती गोष्ट इतकी क्षुल्लक वाटते की त्यामुळे चाकाचा शोध हे एक थोर संशोधन होते असे कोणी मानतच नाही. परंतु चाक तयार करण्यास आणि त्याचा उपयोग ध्यानात येण्यास माणसास खूप काळ लागला. पूर्वी जड ओझी माणसांना अथवा जनावरांना वाहून न्यावी लागत असत. माणसांना अथवा जनावरांना वाहून न्यावी लागत असत. ती गोष्ट किती अवघड असेल याची तुम्ही सहजच कल्पना करू शकाल. त्यानंतर कोणाच्या तरी ध्यानात आले असावे की सपाट वस्तूपेक्षा गोल वस्तू वेगाने सरकते. पहिली गाडी म्हणजे लाकडी ओंडक्यांना बसवलेले गोलाकार लाकडी तुकडेच असले पाहिजेत. आपल्या जीवनातून चाक नाहीसे करणे म्हणजे संपूर्ण संस्कृतीच थांबवणे होय. पहा, या ठिकाणी आपल्याला आपण हा उतारा वाचलाय. उतारा वाचन करतेवेळी चला, यशवंत पाटील बाळा, तुला तासिका नीट करू वाटली व्यवस्थित कर, अन्यथा तू जे इथं हे करतोस ते पोलीस स्टेशनला जर कळालं तर हे तुझे चॅट आहे, तू कुणाला काहीतरी शिव्या देतो, काहीतरी करतो, अजिबात त्याच्या नादी लागू नको, तू तसं करू नको, पोलीस गाडी येईल घरला. औ ते डिलीट कर केलेले चॅट अगोदर.
पहा, प्रश्न आपण उतारा वाचलेला आहे. प्रश्न पहिला वाचन करू आपण. का आहे पहा. चाकाच्या शोधानंतर माणसाचे ओझे वाहण्याचे काम थांबले. बी, ओझी वाहण्यासाठी माणसांना खूप कमी कष्ट पडू लागले. सी, माणूस पूर्वीपेक्षा अधिक जलद पळू लागला. डी, ओझी वाहण्यासाठी जनावरांचा उपयोग करण्याचे माणसाने थांबवले. तर या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक काय येईल याचं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. ओझी वाहण्यासाठी माणसांना खूप कमी कष्ट पडू लागले. म्हणजे पूर्वी जे कष्ट होते, एका गावाहून जर दुसऱ्या गावाला जर माणसाला एखादी ओझी न्यायचा असेल तर ते माणसाला माणसाच्या किंवा जनावराच्या पाठीवर न्यावं, माणूस किंवा जनावराच्या पाठीवर न्यावं लागत असे. पण आता चाकाचा शोध लागल्यामुळे ओझी वाहण्यासाठी माणसांना खूप कमी कष्ट पडू लागले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 का आहे? मानवाने चाकाचा विचार पुढील गोष्टीवरून केला होता. कशावरून? लाकडाचा सपाट तुकडा ओढून नाही. प्राण्यांना ओझी ओढताना पाहून नाही. प्राण्याचा आणि चाकाचा काय येणार तिथं संबंध? नाहीच येणार. चाकाशिवाय गाडी ढकलून, चाकाचा शोधच लागला नव्हता आणि चाकाशिवाय गाडी ढकलून कसं येईल? तर गोल वस्तू घरंगळत नेऊन माणसाने काय झालं, चुकून एखादी त्याच्या ह्याच्यामध्ये एखादी गोल वस्तू जर घरंगळत आली तर त्याच्या लक्षात आलं की ही वस्तू आपोआप पुढं चालू लागली, हिला ढकलायची गरज नाही किंवा ओढायची गरज नाही. मग त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, शोध लावला की बाबा ही कशामुळं पुढं जाऊ लागली, सरकू लागली. तर त्याच्या असं लक्षात आलं असेल की ही गोल आहे. मग त्यांनी गोल वस्तू दुसऱ्या काही बनवून त्या ठेवल्या असतील उताराला, त्या आपोआप घरंगळत पुढं गेल्या असतील. मग त्याच्या लक्षात आलं की गोल जर वस्तू असेल तर त्याला आपोआप ती पुढं जाते किंवा आपल्याला ढकलायला त्याला श्रम कमी लागते. थोडं जरी आपण त्याला पुश केलं, ढकललं तरी ते आपोआप पुढं जाते. आपल्याला तुम्ही चौथीला पाहिला असाल बघा, मिठाचा शोध. मिठाचा शोध असाच लागलेला होता. ते एका झाडाच्या बुंद्या तिथं येतात हरणं, तिथं एक हे असतं, त्याला चाटतात, त्यांना त्याची चव चांगली लागते. आणि मग अशा पद्धतीनं मिठाचा शोध मानवाने त्या ठिकाणी लावलेला आहे. ते संपल्याच्या नंतर तो फिरत फिरत मग जातो जंगलातून, पुढं समुद्र असतो, त्याच्या पायाला ओरखंडे, माहिती आहे तुम्हाला, ती धडा आपल्याला झालेला आहे किंवा आता जे चौथीला आहेत त्यांना ते होईल आता ते पुढं. मग काय आलं प्रश्न क्रमांक 2चं उत्तर काय आलं? गोल वस्तू घरंगळत नेऊन, पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, आपल्या जीवनातून चाक नाहीसा झाले तर काय होईल? आपल्याला हा निबंधाचा सुद्धा विषय, आपल्या जीवनातून जर चाक नाहीसे झालं तर काय होईल? तर वाहनं जागच्या जागी थांबतील, त्यांना चाकच नसतील तर वाहन कसं पुढं जातील? आपलं जीवनच थांबेल, माणसाची हालचाल थांबेल. पर्याय बी, आपणास काम उरणार नाही. सी, सध्याची संस्कृती नष्ट होईल. उतार्यामध्ये आपल्याला दिलेला आहे, काय दिलेलं आहे? जर चाकच जर नाहीसा झाला मानवाच्या जीवनातून तर संपूर्ण संस्कृतीच थांबवणे होय. शेवटचं वाक्य आहे बघा, सध्याची संस्कृती नष्ट होईल. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 3, सध्याची संस्कृतीच नष्ट होईल. आलं का लक्षात? म्हणजे सगळ्याच गोष्टी हे होतील. घराच्या बाहेर आपल्याला आज सवय लागलेली आहे की वाहनाशिवाय आपण जात नाही, दूर जायचं असेल तर. मुलांसाठी सायकल आहे, मोठ्या माणसासाठी मोटरसायकल आहे, कार आहे, ओझे वाहण्यासाठी ट्रक आहेत, एका देशातून दुसऱ्या देशात जाण्यासाठी किंवा एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्यासाठी विमान आहे, एका मोठ्या शहरातून दुसऱ्या मोठ्या शहरात जाण्यासाठी सुद्धा विमानं आहेत. असे अनेक प्रकारचे ही आहे. तर त्या ठिकाणी काय होईल? आपलं जनजीवनच सर्व विस्कळीत होईल, म्हणजे संस्कृतीच आपली त्या ठिकाणी नष्ट होईल सध्याची. आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, कशामुळे दळणवळणाची पद्धत बदलली? कशामुळे बदलली? संशोधनामुळं, बी गोल लाकडी ओंडक्यामुळे, सी सायकलमुळे, डी चाकाच्या शोधामुळे. दळणवळण म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, याची दळणवळणाची पद्धत कशामुळे बदलली? तर चाकाचा शोध लागला, मग यामुळं ती दळणवळणाची पद्धत बदलली. पूर्वी काय होत होतं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर माणसं ही जनावराच्या पाठीवर बसून जात, घोड्यावर उंटावर बसून जात असत. मग चाकाचा, मग ते जाण्यासाठी किती, समजा एखाद्या माणसाला इथून जर सोलापूरला जायचं असेल, कोल्हापूरला जायचं असेल तर उदगीरून तर 100-200 किलोमीटर अंतर आहे, त्याला 2 ते 4 दिवस लागत असे. पण आता माणूस 5-7 तासामध्ये इथं येऊ लागला, 4 तासामध्ये. मग ह्या चाकाच्या शोधामुळे दळणवळणाची पद्धत बदललेली आहे. आलं. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, चुकीची जोडी ओळखा. ओझे ओझी, प्रश्न क्रमांक 5, ओझेचं अनेक वचनी ओझी, ओंडका अनेक वचन ओंडके, चाक चाकाचा अनेक वचन चाके होते, पण इथं चाक चाकच दिलेलं आहे. एक चाक अनेक चाके. शोध शोधचा अनेक वचन शोधच होते. म्हणजे ही काय आहे? या सगळ्या जोड्या काय आहेत? एक वचन अनेक वचन, एक वचन अनेक वचन, आणि ही काय आहे? एक वचनच आहे. इथं चाकाचा अनेक वचन दिलेलं नाही, म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल, कारण की याची चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक सी ही आहे चाक चाक. या ठिकाणी आपल्याला एक वचन अनेक वचन दिलेलं आहे, ते जोड्या जे आहेत, तर त्या ठिकाणी आपल्याला चाक चाक ही का आहे? चुकीची जोडी आहे. या ठिकाणी आपले या उतार्यावरील 5 प्रश्न संपलेले आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचे 5 पैकी 5 प्रश्न बरोबर आलेले आहेत. सई, कुतवळ, वैभवी, लावण्या, खानजोड, बंडेवार, तनुजा, नयना, युवान, तनुष्का, संगेकर, साळुंके, चिमनकर, कर्डिले, सोनार, तांबे, पिसाळ, व्यवहारे, नंदन, सोनार, सावंत, सगर, सानप. चला सौराते झूमवर मीटिंग घ्या. चला या रविवारी घेण्याचा प्रयत्न करू आपण. झूमवर तुमच्या काय अडीअडचणी आहेत त्या आपण एक झूम मीटिंग घेऊ आणि त्या ठिकाणी तुमच्या अडीअडचणी आपण काय आहेत ते पाहू. उतारा क्रमांक 2, आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 2, त्यातील आपण 5 प्रश्न पाहू. आपण 5 प्रश्नांचे वाचन करू आणि मग उतार्याकडे जाऊ, उतार्याचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? कावळा कसा होता? पर्याय ए हुशार, पर्याय बी गर्विष्ठ, पर्याय सी नम्र, पर्याय डी मत्सरी. कावळा कसा होता हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, हंसाने, वाक्य पूर्ण करा. हंसाने का? हंसाने कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले, बी प्रस्तावाला नकार दिला, सी प्रस्ताव स्वीकारला, डी प्रस्तावाची थट्टा केली. हंसाने कावळ्याचा प्रस्ताव काय केला? हंसाने काय केलेला आहे? कावळ्याचा प्रस्ताव स्वीकारला का त्याचं स्वागत केलं, का तो नकार दिला प्रस्तावाला, का त्या प्रस्तावाची थट्टा केली?
प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी एकमेकाला सहाय्य करावे. बी, उडण्याची शर्यत लावावी. सी, बेटावर दोघांनी एकत्र जावे. डी, सहलीला जावे. कावळ्याने हंसाला काय सुचवले? एकमेकाला सहाय्य करावे असे सुचवले, उडण्याची शर्यत लावावी का बेटावर दोघांनी एकत्र जावे का सहलीला जावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती. म्हणजे कावळ्याने हंसाला आव्हान दिलं आणि त्याची पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती, म्हणजे कावळ्याचे कौतुक होईल, बी, हंसाचे कौतुक होईल, सी, हंसाला काळा म्हटले जाईल, डी, हंसाला त्याची कीव येईल. म्हणजे काय होईल ते आपल्याला उतारा वाचन केल्याच्या नंतर लक्षात येईल, बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला कारण तो कावळ्याला घाबरून होता, बी, तो अहंकारी होता, सी, तो अंतिम परिणामाविषयी साशंक होता. म्हणजे त्याला अंतिम परिणाम, साशंक म्हणजे संशय, अंतिम परिणामाविषयी त्याला संशय होता का? डी, त्याला आत्मविश्वास होता. चला आता आपण हे 5 प्रश्नांचं वाचन केलेलं आहे, उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी काय होतील, उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येतील. सर्व हंसाचे कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. म्हणजे सर्वजण हंसाचे कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मी हंसापेक्षा वेगाने उडू शकतो, मी त्याला आव्हान देऊन त्याचा पराभव करीन, मग लोक माझे कौतुक करतील आणि त्याचा अपमान करतील. असा विचार करून कावळ्याने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला, पण कावळ्याने हट्ट धरला. म्हणून हंसाने काय केलं, या गोष्टीला नकार दिला. आणि कावळ्याने हंसापाशी काय प्रस्ताव ठेवला होता, एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले समुद्राच्या. पहा काय आहे, असा विचार करून कावळ्याने हंसाला आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला, पण कावळ्याने हट्ट धरला, म्हणून दोघेही आकाशात उडाले.
सुरुवातीला खूपच वेगाने उडत कावळा हंसाच्या पुढं गेला. हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडत होता. लवकरच कावळा थकला आणि पडू लागला. त्याची कीव येऊन हंसाने कावळ्याला आपल्या पंखावर घेतले आणि त्या बेटापर्यंत सुरक्षितपणे उडवून नेले. कावळ्याला स्वतःची लाज वाटली. पहा, उतारा कसा आहे, आपण या उतार्यातून घेण्यासारखं भरपूर आहे. आपण जर एखाद्याची जाणून बुजून जर त्याला कमी लेखत असलो तर कोणालाही कमी लेखायचं नाही. कावळ्याने काय केलं, कावळ्याला हंसाविषयी मत्सर होता, त्याचा हेवा होता की यालाच चांगलं म्हणतात, याचंच कौतुक करतात, माझं कोणी करत नाही. मग त्यांनी शर्यत लावली आणि काय झालं, कावळ्याचीच फसगत झाली. तो समुद्रात पडता पडता हंसानेच त्याला वाचवलं आणि त्या बेटापर्यंत घेऊन गेला तो. तर चला, प्रश्न पहिला का आहे? प्रश्न पहिला, कावळा कसा होता? कावळा काय हुशार होता का? नाही. गर्विष्ठ, शी नम्र, मत्सरी. कारण की कावळा हा मत्सरी होता, हंसाविषयी तो मत्सर करत होता. हंसाचा तो काय करत होता? मत्सर करत होता, हेवा करत होता. कावळा हा कसा होता? मत्सरी होता. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 2 का आहे? हंसाने, पूर्ण वाक्य पूर्ण करायचंय. हंसाने काय केले? हंसाने कावळ्याच्या प्रस्तावाचे स्वागत केले नाही, स्वागत केले नाही. प्रस्तावाला नकार दिला, आपण वाचलेला आहे. हंसाने आपल्याबरोबर समुद्राच्या मध्यभागी असलेल्या एका बेटापर्यंत उडण्याचे आव्हान दिले. हंसाने या गोष्टीला नकार दिला. म्हणजे त्यांनी काय केलं, या प्रस्तावाला काय दिला? नकार दिला. हंसाने प्रस्तावाला नकार दिला. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येतं. पर्याय तर स्वीकारलाच नव्हता, त्याच्या प्रस्तावाची थट्टा केली नव्हती, तर त्यांनी काय केलं होतं, त्या प्रस्तावाला नकार दिला होता. प्रश्न क्रमांक 3, कावळ्याने हंसाला सुचवले की त्यांनी एकमेकाला सहाय्य करावे नाही, उडण्याची शर्यत लावावी. काय सुचवलं होतं की आपण उडण्याची शर्यत लावू, त्या समुद्राच्या मध्यभागी जे बेट आहे तिथपर्यंत आपण काय करू, बेटापर्यंत उडण्याची त्यांनी शर्यत लावण्यासाठी त्याला आव्हान दिलं होतं. प्रश्न क्रमांक 3 उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. आराध्या संगेकर, पलक बच्चाव भांबरे, लावण्या धडस काळे, सुशांत जायभाये, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे? हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची इच्छा होती म्हणजे नेमकं काय होतं, त्याच्यामुळं काय होईल? हंसाला आव्हान देऊन त्याचा पराभव करण्याची कावळ्याची इच्छा होती म्हणजे कावळ्याचे कौतुक होईल. कारण की कावळ्याला हंसाविषयी मत्सर होता. कशामुळं? की लोक त्या हंसाचंच कौतुक करतात आणि मला काळा म्हणतात. मग मी जर शर्यत हंसासोबत लावलो आणि ती शर्यत जर मी जिंकली तर का होईल की लोक माझे कौतुक करतील. कुणाचे? कावळ्याचे. मग उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 70, हे सॉरी 5. काय आहे प्रश्न क्रमांक 5? कावळ्यासारखे न करता हंस आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला. कारण कशामुळं तो आपल्या नेहमीच्या वेगाने उडाला? तो कावळ्याला घाबरून होता का? अजिबात नाही. तो अहंकारी होता का? नाही, तो अहंकारी नव्हता. तो अंतिम परिणामाविषयी साशंक होता, म्हणजे संशयी होता का काय निर्णय लागल? तर नाही. तर त्याला आत्मविश्वास होता की ही शर्यत मीच जिंकेन याचा हंसाला आत्मविश्वास होता. म्हणून त्याने कावळ्यासारखे न करता, कावळा सुरुवातीला वेगाने उडाला आणि पुन्हा दमला, तर हंसाने काय केलं, तसं न करता आपल्या नेहमीच्या वेगानेच तो उडाला. कारण की त्याला जो काही निकाल लागणार होता या शर्यतीचा त्याविषयी त्याला माहीत होतं की ही शर्यत मी जिंकणार आहे. चला, या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 5 उत्तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. या ठिकाणी आपला दुसरा उतारा संपलेला आहे. लागलीच थोड्याच वेळात आपल्याला स्कॉलरशिप बुद्धिमत्तेची स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल बुद्धिमत्तेची तासिका असेल 7:30 वाजता. 8 वाजता नवोदय बुद्धिमत्तेची तासिका असेल, ती सर्वांनी करा. 10 पैकी 10 श्रेया रेडे, पिसाळ, बनसोड, रामगोनवार, कोळी 10 पैकी 8, चंदेवार 10 पैकी 10, सौराते 10 पैकी 10, सावंत 9, कर्डिले 9, बनकर 10, दमाने 10, गिराम, व्यवहारे, सौराते, नंदन, नांगरे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं सई, दळवे, वैभवी, बऱ्याच विद्यार्थ्यांचं 10 पैकी 10 आलेले आहे. ज्यांचे 10 पैकी 10 आलेत त्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचे 1-2 प्रश्न चुकलेले आहेत त्यांनी काय करा, लक्षपूर्वक उतारा वाचन करा, सवय करून घ्या. तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील उतारे तुम्ही सोडवत चला. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Like करायला विसरला तुम्ही लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye, see you next period, have a nice day. लागलीच आपली दुसरी तासिका बुद्धिमत्तेची चालू होईल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा.